Audio Jungle.
कर्जापोटी तडजोड न करता घरावर ताबा मारणाऱ्या फायनान्स कंपनीवर गुन्हा दाखल करा. सह्याद्री छावा संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. मागासवर्गीय कुटुंबांना केले बेघर. स्वाभिमानी आंबेडकरी चळवळीचा आंदोलनाला पाठिंबा. अहिल्यानगर प्रतिनिधी. कर्जाची रक्कम थकल्याने तडजोड न करता थेट एका मागासवर्गीय कुटुंबाच्या घराचा ताबा घेऊन त्यांना बेघर करणाऱ्या सावेडी येथील खाजगी फायनान्स कंपनीवर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी सह्याद्री छावा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. या उपोषणाला स्वाभिमानी आंबेडकरी चळवळीच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. या उपोषणात छावा संघटनेचे जिल्हा अध्यक्ष विनोद साळवे, साहेबराव तेलोरे, शिवाजी भोसले, सुशांत मस्के, तक्रारदार विजय लोंढे, विवेक भिंगारदिवे, विजय भांबळ, संजय कांबळे, विनोद साळवे, प्रतीक बारसे, अंबादास जाधव, अनिल साळवे, गौतम कुलकर्णी आदी सहभागी झाले होते. विजय लोंढे यांनी सन दोन हजार सतरा मध्ये सावेडी येथील एका फायनान्सकडून चौदा लाख सत्तेचाळीस हजार रुपयाचे कर्ज घेतले होते. सदर फ्लॅट अपूर्ण असताना त्या फायनान्स कंपनीने कर्जाची पूर्ण रक्कम बिल्डर यांच्या ताब्यात दिली. त्यामुळे संपूर्ण कर्जाचा हप्ता सुरू झाला. पंतप्रधान आवास योजनेचा लाभ मिळविण्यासाठी वेळोवेळी अर्ज करून देखील जाणीवपूर्वक योजनेचा लाभ मिळवून दिला नाही. ज्या बँकेत पगार जमा होतो त्या बँकेतून हप्ता कट करण्यात यावा असे वेळोवेळी सूचना करूनही जाणीवपूर्वक जुन्या खात्यामधूनच हप्ता घेण्यासाठी चेक टाकत राहिले. ऑनलाईनच्या स्वरूपात सुद्धा हप्ता देण्याची तयारी दर्शवून देखील फायनान्स कर्मचाऱ्यांच्या आडमुठेपणामुळे त्यांचे खाते एन पी ए मध्ये गेल्याचा आरोप करण्यात आला आहे. कोरोना काळात सर्व काही बंद असताना फायनान्स कंपनीने कोणतीही सवलत न देता जास्तीचा हप्ता व व्याज वाढविले. घराची बेकायदेशीरपणे कागदपत्रे गोळा करून सदरचा सातबारा उतार्यावर घर मॉर्गेज नसताना फायनान्स कंपनीने घर ताब्यात घेतले. एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सदर फायनान्स कंपनीने पोलीस स्टेशन येथे थकबाकी पोटी कर्जाची रक्कम सहा लाख बारा हजार व व्याजापोटी सात लाख सदोतीस हजार रुपये थकीत राहिलेले असल्याचे लिहून दिले. लोंढे यांनी उर्वरित रक्कम भरण्याची व हप्त्यांमध्ये रूपांतरित करून किंवा पूर्ण सेटलमेंट करण्याची तयारी दर्शविली. मात्र फायनान्स कंपनीने जाणीवपूर्वक त्यांच्यासोबत कोणत्याही प्रकारची तडजोड करण्यास नकार दिला असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. सदर फायनान्स कंपनीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून बेघर केलेल्या कुटुंबाला घर मिळवून देण्याची मागणी छावा संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
हा, चला.
अ, मी विजय एकनाथ लोंढे, राहणार नवनागापूर, वडगाव रोड, माऊली अपार्टमेंट. आम्ही दोन हजार सतरामध्ये फ्लॅट घेतले होते. तर याच्यामध्ये असं झालं की ब- बिल्डर आणि चोला फायनान्स यांनी मिळून अ, आम आमची घर आमची फसवणूक केली. यांनी काय केलं, बिल्डिंग पूर्ण नसताना डायरेक्ट चोला फायनान्सनी त्यांना टोटल अमाऊंट दिल्यामुळं आज त्या बिल्डरने बिल्डरने काम बी पूर्ण नाही केलं. प्लस दोन हजार वीस मध्ये त्यांनी कंप्लेंट सर्टिफिकेट दाखवलं, अजून पण ती बिल्डिंग पूर्ण नस- नाही आहे. आणि आम्ही वारंवार अ, हप्ते भरत होतो, पण नंतर असं कळालं की त्या बिल्डिंगचं काही हेच नाही, कामच पूर्ण नाही होऊ राहिले. आणि नंतर फायनान्सवाल्यांनी दोन हजार चोवीस मध्ये अ, ताबा घेतला. आम्ही त्यांना सांगतो की, आणि त्याच्यात आमचं कसं झालं की त्याच्यावर मॉर्गेज बी नाही, डॉक्युमेंट नसताना त्यांनी कलेक्टर साहेबांना अ, निवेद अ, हे देऊन अ, ताबा घ्या घेण्यात आला. खोटा ताबा घेतला त्यांनी. हा, आमची मागणी अशी आहे की त्यांनी अ, आमचे जे आता माझे स्वतःचे बारा लाख रुपये जाऊन परत त्यांनी माझं वीस लाख रुपये कर्ज दाखवलं. मग आता माझे बा आणि त्या फ्लॅटचं आता वर एक फ्लॅट गेला, तो दहा लाखात गेला, वन बी एच के. म्हणजे माझे बारा लाख परत मला बावीस लाख रुपये दाखवून माझा फ्लॅट यांनी ताब्यात घेतलेला आहे. आणि आम्ही हप्ते भरीत होतो, पण माझं ते ब- क- काही कारणानुसार ते अकाउंट बंद होतं आणि जिथं पेमेंट होतं मी त्यांना दे म्हणत होतो तिथून कट करा, पण त्यांनी काय तिथून घेतलं नाही आणि एन पी ए केलं माझं अकाउंट.
ठीक आहे. नमस्कार, मी विनोद साळवे, जिल्हाध्यक्ष छावा संघटना. आज अ, आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे अ, आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. अ, विजय लोंढे यांनी अ, चोलामंडल फायनान्सद्वारे अ, लोन वगैरे केलेलं होतं आणि अ, ते ज्या अपार्टमेंटमध्ये राहत होते तिथे ज्या बिल्डरनी ज्या अपार्टमेंट वगैरे बांधल्या ते कंप्लीट नसताना त्यांच्याकडून सगळं अ, सर्व रक्कम वसूल करण्यात आली आणि चोलामंडल फायनान्सनी अ, अ, अडीचशे दीड सगळे भाव लावून अ, यांची बिल्डिंग सगळी ताब्यात घेऊन आणि त्यांच्यावर ॲडिशनल चार्जेस वगैरे लावून ते अ, किती किती लावले होते?
आता बावीस पंचवीस लाख पर्यंत गेली त्यांची.
हा, साधारण बारा लाखाचे वीस पंचवीस लाख रुपये लावून पण ते अ, घ- त्यांची प्रॉपर्टीची पण जप्ती केली. तर या विरोधात आम्ही सर्वजण आज उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत यांना यांच्या अ, घर ताब्यात मिळत नाही आणि चोलामंडल फायनान्सवर जी कायदेशीर कारवाई, गुन्हे वगैरे दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं आमरण उपोषण चालू ठेवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनोद साळवे तसंच त्यांचं कुटुंब चोलामंडल या फायनान्सने बेघर केलेलं आहे. ते फक्त मागासवर्गीय आहेत का, त्यामुळं त्यांनी बेघर केलं का, याचा सु- याचा सुद्धा शोध घेण्याची गरज आहे.
ज्या बिल्डिंग ज्या बिल्डिंगमध्ये ह्यांचा फ्लॅट आहे त्या बिल्डिंगचं काम संपूर्णतः झालंच नव्हतं, तरी देखील यांना कोणत्या आधारे ताबा दिला? सदर कर्ज यांना माहिती नसताना सदर बिल्डरने हस्तांतरित केलं, त्याचे हप्ते यांना भरायला लावले, यांनी अनेक हप्ते भरले. जर त्या फ्लॅटचं पूर्ण काम झालंच नव्हतं ते पुढील हप्ते भरतील कसे? त्याच्यामुळे हा सर्व विषय झालेला आहे. तरी जर या साळवे कुटुंबाला त्यांचं घर परत दिलं नाही तर पुढील काळामध्ये समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी का- जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल.